BE आणि B.TECH चे जे CAP ROUND आहे त्याची सुरुवात झालेली आहे. बारा सात दोन हजार चोवीस रोजी एक नोटीस प्रसिद्ध झालेली आहे. या नोटीसमध्ये सर्व सविस्तर माहिती दिलेली. आपण ही सर्व माहिती व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता. आपण थोडक्यात जे महत्त्वाचे महत्त्वाचे टप्पे आहे, ज्यामध्ये प्रामुख्याने ही प्रक्रिया कधीपासून सुरू होणार आहे, फायनल मेरिट लिस्ट कधी लागणार आहे, याची माहिती बघणार आहोत. आता यामध्ये कोणते कोणते विषय गरजेचे आहे, तसेच किती टक्के मार्क असणं गरजेचं आहे, कोणता ग्रुप, याविषयी सर्व सविस्तर माहिती दिलेली आहे. तर तुम्ही व्हिडिओ पॉज करून ही सर्व माहिती बघू शकता. नोटीस देखील महासीईटी डॉट ओ आर जी वेबसाईटवरती देखील आपल्याला पाहायला मिळेल. परंतु वेळापत्रक जे आहे ते वेळापत्रक आपण थोडक्यात बघणार आहोत. तर ऑनलाईन रजिस्ट्रेशन जे आहे ते आता सुरू झालेलं आहे. वेबसाईट आहे महासीईटी डॉट ओ आर जी, ती आपल्याला स्क्रीनवरती पाहायला मिळते. तर यामध्ये ॲप्लिकेशन फी ओपन कॅटेगरी चे जे काही विद्यार्थी असणारे जनरल कॅटेगरीचे आणि आउटसाईड महाराष्ट्रामधील किंवा जम्मू काश्मीर मधील जे विद्यार्थी असणारे त्यांच्याकरिता फी असणारी एक हजार रुपये. रिझर्व्ह कॅटेगरीचे विद्यार्थी जसं की S C, S T, V J, D T, N T A, N T B, N T C, N T D, O B C, S B C, E W S, S C B C, physically handicap Maharashtra स्टेटमधील आणि जे ऑर्फन आणि ट्रान्सजेंडर जे विद्यार्थी आहे, ऑर्फन म्हणजे अनाथ विद्यार्थी, यांच्याकरिता आठशे रुपये फी आहे, eight hundred rupees. Application fee for children of N R I, O C I, P I O, foreign national, foreigner करिता दहा हजार रुपये फी आहे. यामध्ये in case of S C B C candidate reservation policy will be subject to the decision of, म्हणजे जे एस सी बी सीचं सध्या सुरू आहे मराठा आरक्षणाचं, तर ते हायकोर्टच्या रिलेटेड सर्व आहे. कोर्टाच्या निर्णयानुसार त्या संदर्भातील जे निर्णय असतील ते त्या ठिकाणी लागू होतील भविष्यामध्ये. आता वेळापत्रक सर्वात महत्त्वाचं आपण बघणार आहोत. विद्यार्थ्यांनी ऑनलाईन रजिस्ट्रेशन सुरू झालेलं आहे. ऑनलाईन रजिस्ट्रेशन ॲप्लिकेशन करायचे, कागदपत्र अपलोड करायचे आहे वेबसाईटवरून आणि त्याकरिता वेळ देण्यात आलेला आहे fourteen July to twenty four July, म्हणजे चौदा जुलै दोन हजार चोवीस ते चोवीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. त्यानंतर document verification and confirmation of application form for admission by online mode. तुम्हाला कागदपत्रांची पडताळणी करायची आहे ऑनलाईन मोडमध्ये, त्याच्याकरिता वेळ दिलेला आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस ते पंचवीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. या ठिकाणी सर्व प्रोसेस पण दिलेली आहे. आपण सर्व ही प्रोसेस व्हिडिओ पॉज करून पण काळजीपूर्वक पाहू शकता. का त्यामध्ये स्क्रुटिनी मोड जे आहे, ई स्क्रुटिनी मोड दिलेला आहे सिलेक्टेड कॅन्डिडेट करिता आणि त्याचसोबत <clears throat> process for physical scrutiny mode जो आहे तो सिलेक्टेड कॅन्डिडेट करता दिलेला आहे, म्हणजे ई स्क्रुटिनी आणि फिजिकल स्क्रुटिनी असे मोड दिलेले आहे. त्यानंतर पुढं सर्वात महत्त्वाचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनची प्रक्रिया झाल्यानंतर त्या ठिकाणी पुढचा जो महत्त्वाचा टप्पा असणार या ठिकाणी आणखी एक माहिती दिलेली का facility for online registration and document verification confirmation of application form for admission to seat other than cap seat, non cap seat shall be confirmed till cut off date for all type of admission for academic year two thousand twenty-four twenty-five up to five P M. Online e-verification by scrutiny center or physical verification at scrutiny center. Application register after twenty-four July two thousand twenty-four shall be considered only for non-cap seat. म्हणजे दो चोवीस जुलै नंतरचे जे काही ॲप्लिकेशन असणार आहे ते तर ते नॉन कॅपसाठी कन्सिडर केले जातील. Application confirm by scrutiny center facilitation center after twenty five July two thousand twenty four shall be consider only for non cap seat. पंचवीस जुलै नंतर जे काही स्क्रुटिनी सेंटर फॅसिलिटेशन सेंटर वरती जे काही ॲप्लिकेशन कन्फर्म होणार आहे पंचवीस जुलै नंतर, तर ते नॉन कॅपसाठी नॉन कॅप जे काही राऊंड आहे त्याच्यासाठी कन्सिडर केले जाणार आहे. म्हणजे तुम्ही सर्वात महत्त्वाचं <clears throat> जे विद्यार्थी आहेत त्यांनी ही तारीख लक्षात ठेवा का चौदा जुलै ते चोवीस जुलैच्या आत तुम्हाला हे ऑनलाईन ॲप्लिकेशन फॉर्म भरायचा आहे, त्याचं कागदपत्रांची पडताळणी करून घ्यायचं आहे, डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन ऑफ ॲप्लिकेशन फॉर्म त्याच्याकरिता सुद्धा मुदत दिलेली पण पंधरा जुलै ते पंचवीस जुलैच्या आतच तुम्हाला ते कन्फर्म करून घ्यायचे. मग त्यामध्ये Maharashtra state all India candidate shall fill online application form and upload the required documents from any computer connected to internet from anywhere for process e-scrutiny mode selected candidate. Such a candidate shall fill online application form, scan original document and upload the required document from any computer, smartphone connected to the internet anywhere. Such a candidate need not to have to visit F C म्हणजे facilitation center for verification and confirmation of the application form. His her application and documentation shall be verified and confirmed by the F C through e-scrutiny mode. म्हणजे कागदपत्र तुम्ही ई स्क्रुटिनी मोडच्या सहाय्याने सुद्धा कन्फर्म करू शकता. During e scrutiny of a application form of a such a candidate, if no error is found, the status of a verification and confirmation of the application form shall be available in candidate login along with the receipt cum acknowledgement. If error is found, the details of error shall be intimated to the candidate by Reverting back his her application for its rectification through candidate login. Candidate shall edit the reverted application form and resubmit the application for e-scrutiny through his her login. म्हणजे तुम्ही फॉर्म भरल्यानंतर, कागदपत्र अपलोड केल्यानंतर आयदर तुम्ही ई स्क्रुटिनी मोड जर तुम्ही सिलेक्ट केला तर तुमचे कागदपत्र त्या ठिकाणी ऑनलाईन व्हेरिफिकेशन होईल. व्हेरिफिकेशन जर झालं व्यवस्थित तर तुम्हाला एक रिसीट मिळणार आहे, रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट. परंतु त्या ठिकाणी तुमच्या कागदपत्रांमध्ये काही जर एरर आली तर ती तुम्हाला लॉग इनला तुमच्या पाहायला मिळेल. मग काय एरर आली ती एरर पाहायची आणि ती त्या संदर्भातील एरर वाचून त्याची ती दुरुस्ती करायची आणि पुन्हा त्या ठिकाणी रिस पुन्हा फॉर्म तुमचा पाठवल्यानंतर तो जर कन्फर्म झाला, सर्व कागदपत्र तुमचे बरोबर असतील तर तो कन्फर्म होईल आणि मग तुम्हाला रिसीट मिळेल. ते ही ई स्क्रुटिनी एक मोड आहे. आणि दुसरा एक मोड त्या ठिकाणी आहे process for physical scrutiny mode selected candidate. Such a candidate म्हणजे आता फिजिकल स्क्रुटिनी मोड म्हणजे काय, तर तुम्ही डायरेक्ट ते जे सेंटर आहे त्या ठिकाणी सर्व कागदपत्र घेऊन समोरासमोर ते सर्व कागदपत्र व्हेरीफाय करायची, हा सुद्धा त्या ठिकाणी एक पर्याय विद्यार्थ्यांना दिलेला आहे. Such a candidate shall visit the facilitation center online selected by the himself or herself along with the required documents as per the allotted time slot for online filling, scanning and uploading of required documents, verification and confirmation of a application form. म्हणजे तुम्ही जे काही विद्यार्थी आहेत ते विद्यार्थ्यांनी व्हिजिट करायचे फॅसिलिटेशन सेंटरला, त्याला एफ सी असं म्हटलं जातं, आणि ऑनलाईन सिलेक्टेड त्यांनी ऑनलाईन सिलेक्ट करायचे कुठं त्यांना ते कागदपत्र अपलोड करायचे आहे किंवा अलॉटेड त्यांचा जो काही टाइम असणार आहे, स्लॉट असणार आहे, तो ऑनलाईन त्यांनी विद्यार्थ्यांनी फिलिंग करण्यासाठी संदर्भात स्कॅनिंग आणि अपलोडिंग जे आहे रिक्वायर्ड कागदपत्र, तुमचे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन ॲप्लिकेशन फॉर्म करण्यासाठी, तर तुम्ही फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन सुद्धा ही प्रवेश अर्ज करू शकता, तिथं कागदपत्र अपलोड करू शकता, स्कॅनिंग करून अपलोड करून तिथं व्हेरिफिकेशन आणि कन्फर्मेशन करू शकता. तर तिथं ते काही शिक्षक वगैरे किंवा ती जी फॅसिलिटी त्या ठिकाणी दिलेली असते तर तिथं तुमचे सर्व कागदपत्र पडताळणी केली जाते आणि सर्व कागदपत्र बरोबर असेल तर तुमचं व्हेरिफिकेशन होतं आणि तुम्हाला मग ती रिसीट जी आहे, रिसीट कन ॲक्नॉलेजमेंट ते घ्यायला विसरू नका. फक्त ती घेतली म्हणजे तुमचा फॉर्म हा पूर्णपणे भरला गेलेला आहे. रिसीट तुमच्याकडे असणं गरजेचं आहे फॉर्म भरल्यानंतर, परंतु त्यामध्ये जर काही चुका असतील तर ते त्या तुम्हाला सांगतील आणि मग त्या तुम्ही दुरुस्त करून पुन्हा तो फॉर्म तुमचं जमा करायचा आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट ती स्लिप मिळेल तर तुमचा फॉर्म सब जमा झाला आहे असं त्याचा थोडक्यात अर्थ होणार आहे. तर दोन मोड आहे, डायरेक्ट तुम्ही फॅसिलिटेशन सेंटरला जा किंवा ऑनलाईन ही जी ई स्क्रुटिनी मोड तुम्हाला दिलेला आहे त्याच्यामार्फत सुद्धा तुम्ही करू शकता.
तर जे सोयीस्कर तुम्हाला वाटत असेल तर सगळ्यात महत्त्वाचं, फॉर्म भरल्यानंतर तुमच्याकडे रिसीट कम ॲक्नॉलेजमेंट हे असणं गरजेचं आहे. तर ई पण मोड दिलेला आहे आणि फिजिकल मोड पण दिलेला आहे. तुम्हाला जो सोयीस्कर वाटते त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बाकी सर्व माहिती आपण व्हिडिओ पॉज करून पण बघू शकता. त्याच्यानंतर काय होणार आहे, पुढची तारीख जी असणार आहे, display provisional merit list for Maharashtra state all India candidate on website. Provisional merit list म्हणजे कच्ची मेरिट लिस्ट सत्तावीस जुलै दोन हजार चोवीसला तुम्हाला पाहायला मिळेल. ती बऱ्याच वेळेस संध्याकाळी किंवा पार त्याला रात्री उशीर सुद्धा होत असतो. त्यानंतर submission of a grievance if any for all type of a candidate. मग तुमचं काही तक्रार जर असेल त्या मेरिट लिस्टमध्ये, तुमचं काही चुकलेलं जर असेल, candidate shall raise the grievance about the correction required in the data displayed in the provisional merit list through his her log in. तुमच्या लॉग इनला जायचं आणि तुमचं जर काही चुकलेलं असेल तर ते तुम्ही ग्रीव्हियन्स, तुमचं तक्रार तिथं नोंदवू शकता. The application of such a candidate shall be reverted back to the candidate his her log in for rectification. तुमची तक्रार तिथं पोहोचल्यानंतर त्या संदर्भात तुम्हाला पुन्हा रिप्लाय लॉग इन मार्फतच मिळेल. Candidate shall upload requisite document to substantiate the claim for any correction concession. म्हणजे काही तिकडनं जो रिप्लाय येईल तर त्या संदर्भात जे काही आवश्यक कागदपत्र असतील ते तुम्ही अपलोड करायचे. Status of acceptance oblique rejection of a grievance raised by the candidate shall be available in the candidate login along with the latest receipt cum acknowledgement. मग ते तुम्ही जी काही तक्रार केलेली त्याचं ते ॲक्सेप्ट होती का रिजेक्ट होती तर ते तुम्हाला तुमच्या लॉग इनला पाहायला मिळेल आणि तुम्हाला लेटेस्ट रिसिप्ट कम ॲक्नॉलेजमेंट तुम्हाला परत मिळणार आहे. Those candidate who selected physical scrutiny mode shall visit F C for resolving the grievance. ज्या विद्यार्थ्यांना आपली तक्रार जी आहे ती फिजिकली स्वतः जाऊन नोंदवायची असेल तर त्यांनी एफ सीला जायचं. एफ सी म्हणजे फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन ती तक्रार तुम्ही नोंदवू शकता आणि मग त्या संदर्भातील तक्रारीची दुरुस्ती जी आहे ती तुम्ही प्रत्यक्षात फॅसिलिटेशनला सेंटरला जाऊन करू शकता. थोडक्यात दोन मोड दिलेले, एक ऑनलाईन मोड पण आहे आणि एक फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन पण तुम्ही ती तक्रार निवारण करू शकता. त्याच्याकरिता मुदत दिलेली आहे अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. आणि सर्वात महत्त्वाचं, display of the final merit list. Ji final merit list आहे ती तुम्हाला दोन ऑगस्ट दोन हजार चोवीसला पाहायला मिळेल. ती संध्याकाळी, बऱ्याच वेळेस ती रात्रीची सुद्धा पाहायला मिळते. तर त्याच्यामुळं कधी कधी पाच वाजता लागते, कधी कधी सात, आठ, दहा, अकरा, बारा पण कधी कधी होत असतात. ते सर्व्हरवरती त्यांच्या पद्धतीने ते अपलोड करतात. परंतु दोन ऑगस्टला तुम्हाला ही फायनल मेरिट लिस्ट पाहायला मिळते. परंतु आतापर्यंतचा जो अनुभव आहे त्यामध्ये <clears throat> जी प्रोव्हिजनल मेरिट लिस्ट आहे त्या प्रोव्हिजनल मेरिट लिस्टपेक्षा फायनल मेरिट लिस्टमध्ये विद्यार्थ्यांचा जो मेरिट लिस्ट नंबर आहे तो थोडासा वाढतो, म्हणजे विद्यार्थ्यांची संख्या थोडीशी किंवा <clears throat> तो वाढलेला तुम्हाला पाहायला मिळेल, कारण बऱ्याच वेळी दुरुस्ती होत असते आणि दुरुस्ती झाल्यामुळं विद्यार्थ्यांची संख्या त्याच्यामध्ये वाढते. आता कोणते कोणते कागदपत्र वगैरे त्याच्या संदर्भात सर्व आपण माहिती पुढे बघणारच आहोत, परंतु हे होत असताना, ही प्रक्रिया होत असताना एवढं लक्षात ठेवा, तुमच्याकडे जे ओरिजिनल कागदपत्र आहे तेच त्या ठिकाणी सादर करा, खोटे कागदपत्र सादर करू नका. कारण आता महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने हे विविध प्रकरणं गाजतायत की काही जे विद्यार्थी होते त्यांनी खोटे कागदपत्र घेतले आणि ते मोठे अधिकारी बनण्याचं त्यांनी स्वप्न बघितलेलं होतं आणि ते मोठे अधिकारी जेव्हा व्हायला लागले तर जेव्हा त्यांचं खोटं रूप जे आहे ते आता समोर यायला लागल्यानंतर जी बदनामी होत असते ती ती बदनामी निश्चितच खूप मोठी असते. तर त्याच्यामुळे तुम्हाला जेवढं जे खरं आहे तेवढंच करा, चुकीच्या मार्गाला जाऊ नका. कुणी सांगत असेल का चुकीचं हे एवढे एवढे पैसे देऊन एवढ्या एवढ्या वेळात मिळते तरी देखील तुम्ही चुकीचा मार्ग अवलंबू नका. आपलं प्रामाणिकपणे जेवढं आपलं आपण करू शकतो त्याच पद्धतीने जा, चुकीचा मार्ग अवलंबू नका. लोक पैशासाठी काही खोटं कागदपत्र सादर करतील, परंतु त्यामध्ये जेव्हा हे सर्व उघडकीस येतं तर त्यामध्ये सर्व त्या विद्यार्थ्याचं, त्या पालकांचं खूप सारं अतोनात नुकसान झालेलं असतं. तर जे प्रामाणिकपणे तुमच्याकडे जे कागदपत्र असतील त्याच पद्धतीने जा, चुकीचा मार्ग अवलंबू नका. कारण या आधी सुद्धा असे खूप सारे उदाहरणं झालेले आहे की ज्यामध्ये ते विद्यार्थ्यांनी काही व्हॅलिडिटी खोट्या सादर केलेल्या होत्या, ते प्रक्रियेतून बाद होतात, तर विद्यार्थ्याचं नुकसान त्यामध्ये होतं. तर चुकीचं काही करू नका. तुम्हाला जर काही समजत नसेल तर साधं सोपं तुमच्या जवळचं जे फॅसिलिटेशन सेंटर असेल तिथं जा, तिथं सर्व शिक्षक त्या संदर्भात तुम्हाला तो फॉर्म भरून देतील. कागदपत्र अपलोड करून तुम्ही फक्त रिसीट त्या ठिकाणी घ्यायला विसरू नका. फक्त तारीख लक्षात ठेवा का चौदा सात चौदा जुलै ते चोवीस जुलैच्या दरम्यान तुम्हाला फॉर्म भरून घ्यायचा आहे, कागदपत्र सर्व अपलोड करून घ्यायचे आणि त्या ठिकाणी तुम्हाला रिसीट घ्यायची आहे. मेरिट लिस्ट जी आहे ती मेरिट लिस्ट, त्यामध्ये काही स्क्रुटिनी आल्या, काही तक्रारी असतील तर तुम्ही ते फॅसिलिटेशन सेंटरच्या ठिकाणी जाऊन दुरुस्ती करून घ्यायची आहे. जी कच्ची मेरिट लिस्ट आहे ती सत्तावीस जुलैला लागेल आणि त्याच्यात जर तुम्हाला दुरुस्ती करायचं असेल तर अठ्ठावीस जुलै ते तीस जुलै त्या ठिकाणी वेळ आहे आणि ती व्हेरिफिकेशन ती दुरुस्ती तुम्ही फॅसिलिटेशन सेंटरला जाऊन करू शकता, ऑनलाईन पण करू शकता. परंतु त्यानंतर फायनल मेरिट लिस्ट दोन ऑगस्टला लागेल. ही सर्व सविस्तर माहिती तुम्ही वेबसाईटवरती दिलेली आहे. सर्व मी आपण थोडक्यात माहिती बघितलेली, तुम्ही सर्व सविस्तर माहिती वेबसाईटवरती महासीईटी डॉट ओ आर जी या वेबसाईटवरती जाऊन सर्व सविस्तर माहिती बघून घ्या.